नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे तुम्हाला दिसत आहे खूप सुंदर अशी ही रांगोळी दिसत आहे. तर ही रांगोळी जी आहे तर ही कोणीही न पुसणारी आणि तुम्ही सारखं सारखं यूज करणारी 2 in 1 अशी ही रांगोळी आहे. तर तुम्हाला इथे दिसतच असेल त्याचे दोन भाग झालेले आहेत. तुम्ही हे अशी कॉर्नरला यूज करू शकता किंवा राऊंड देखील करून यूज करू शकता. तर कशी बनवायची हे बघायचे तुम्हाला. तर इथे बघा मी एक राऊंड छान असा कट करून घेतलेला आहे. हे खाली रेक्झिन आहे, तर हे थोडंसं वेगळं रेक्झिन आहे. हे मी आधी घरासाठी आणलं होतं सोफ्यावरती हातरण्यासाठी, परंतु नंतर मी सोफ्यावरती कवर दुसरा आणला, त्याच्यामुळे त्याचा यूज असा करते. तर हे बघा येथे मी आणखी एक डिझाईन काढले, तर तशीच तुम्हाला सेम डिझाईन काढून दाखवते. तर मला हे 3 बनवायचे होते, त्याच्यामुळे मी 2 आधीच एक कट करून ठेवले, एक ड्रॉइंग करून ठेवले आणि एक तुमच्यासमोर दाखवते. तर इथे सगळ्यात आधी 4 सेंटीमीटर एवढं कर्कटक जे आहे तर तेवढं माप घेतलेलं आहे 4 सेंटीमीटर बरोबर. मध्यभागी त्याच्या जी आपली पेन्सिल आहे त्याने व्यवस्थित टोक करून घेतलं म्हणजे आपल्याला मध्यभाग त्याचा समजेल त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर ना तर हे बघा त्याच्यानंतर 7.25 सेंटीमीटर एवढं एक राऊंड बनवून घेतलेला आहे. असे आपल्याला 4 राऊंड बनवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला 4 सेंटीमीटर एवढा घेतला, त्याच्यानंतर 7.25 आणि त्याच्यानंतर 10.25 सेंटीमीटर. तर असा हा आपला जो आहे तर तिसरा राऊंड आहे. खूप सोपी पद्धत आहे ही कसं बनवायचं ती, तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आणि सगळ्यात शेवटी जेवढं आपलं कर्कटक जेवढं जास्त फाकेल तर तेवढा आपल्याला शेवट त्याचा घ्यायचा आहे. ही एंड झाला त्याचा, याच्या पुढे ते कर्कटक जे आहे तर ते जास्त फाकणार, जास्त म्हणजे फाकणारच नाही, हे शेवट आहे. असे हे 4 राऊंड करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता हाफ सर्कल करायचे आपल्याला. नंतर आपल्याला इथे कोठेही टोक ठेवायचं आहे आणि हाफ सर्कल करून घ्यायचं. तर इथे मी 8 सेंटीमीटर एवढं कर्कटकचं माप घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा कमी करू शकता किंवा त्याच्यापेक्षा जास्त देखील करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता जेथे त्याचा शेवट झालेला आहे त्याच्यावरती मी टोक ठेवते आणि पुढचं जे राऊंड आहे तर तो हाफ राऊंड बनवून घेते, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर या पद्धतीने राऊंड बनवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे शेवट जो आहे तर तो मी नंतर व्यवस्थित कंप्लीट करून घेतला. सुरुवातीला जे काही ड्रॉइंग केलं होतं तर ते खोडलं, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण त्याच्यामध्ये कलर करू तर तेव्हा ते व्यवस्थित आपल्याला समजेल त्याच्यामुळे.
आणि आता याला आलेली आहे वेळ कटिंगची. तर कटिंग कशी करायची बघा, तर कात्री घ्यायची आणि व्यवस्थित जिथे आपण ड्रॉइंग केलेले आहे, जिथे त्याचे अर्धे राऊंड आलेले आहे तर त्याच्याबरोबर आपल्याला कट करायचं आहे. पेन्सिलचा आकार आहे त्याच्यावरून घ्यायचं नाही आहे, त्या पेन्सिलच्या आकाराच्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला व्यवस्थित जे ड्रॉइंग आहे तर ते कसं आहे समजेल. आणि नंतर रांगोळी जेव्हा आपण उलन चिटकवू त्याच्यावरती तर तेव्हा आपल्या लक्षात येईल, त्याच्यामुळे थोडंसं साईडने घ्यायचं आहे. तर ही खूप सोपी पद्धत आहे, ज्यांना ड्रॉइंग येत नाही माझ्यासारखी तर त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. असंच आपण कर्कटकचा वापर करून खूप छान छान डिझाईन तयार करू शकतो. तर इथे बघा कटिंग करून घेते. आता सध्या खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला आहेत हे रांगोळी मॅट, तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याच्यावरती ज्वेलरीचे देखील व्हिडिओ येतात खूप छान छान. आणि आता हे जे आहे तर रांगोळी मॅटचे यायला लागलेत. जर तुम्हाला गौराईसाठीचे नथ बनवायचे असेल तर त्याचे देखील स्पेशली व्हिडिओज आहेत, तर तुम्ही नक्की बघा. आणि खूप सोप्या पद्धतीने कशा नथ बनवायच्या, महाराष्ट्रीयन नथ कशी बनवायची, एडी स्टोनची नथ कशी बनवायची याचे देखील व्हिडिओ आहेत, तर नक्की बघा. आता सध्या विषय जो आहे तर तो रांगोळी मॅटचा आहे. तर याच्यामध्ये खूप छान छान आपण डिझाईन्स घेऊन येणार आहोत, ड्रॉइंग कसं करायचं ते. तर इथे कटिंग करून घेते. आपल्याला रांगोळी बनवताना सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कलर कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. कलर कॉम्बिनेशन जर व्यवस्थित असेल तर आपली डिझाईन देखील खूप छान होते. तर इथे कटिंग करून झालेले तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसत आहे. आत्ता याला जेव्हा कलरिंग करू आपण तर तेव्हा खूप छान दिसणार आहे. तर इथे कलर करायला घेऊया. तर इथे सगळ्यात आधी व्हाईट कलरची लोकर घ्यायची आहे आपल्याला. तर ही आपली लोकर जी आहे तर ती 300 पासून ते 450 रुपयांपर्यंत ज्या त्या ठिकाणी आपल्याला किलोवरती भेटून जाईल. तुम्ही कोणत्या भागात राहता त्याच्यावरती ते डिपेंड आहे. तर मला येथे 450 रुपये किलो ही लोकर भेटलेली आहे, सोलापूरमधून आहे. पुण्याला साधारणतः 350 पासून लोकर भेटते, सोलापूरमध्ये थोडीशी महाग भेटली. तर इथे राऊंड करून घेते. तर कशा पद्धतीने राऊंड करून घेते बघा तुम्ही, व्यवस्थित छान असा राऊंड करून घेते. आपल्याला काय करायचं आहे, फक्त ग्लू गन घ्यायची आहे आणि त्याला चिटकवायचं आहे. जी आपली ड्रॉइंग आहे त्याच्यावरती राऊंड करून घ्यायचं आहे ग्लू गनने. ग्लू गन आधी आपल्याला गरम करायला ठेवावं लागते, याला लाईट लागते, इलेक्ट्रिक आहे ग्लू गन त्याच्यामुळे. आणि याला आता कट करून घेऊया. तर आपला जो राऊंड होता पहिला तर तो कंप्लीट झालेला आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि याच्यानंतर कॉम्बिनेशन जे आहे आपल्याला शेडिंग करत जायचं आहे, फेंट फेंट मधून डार्क डार्क. तर इथे मी क्रीम कलर घेतलेला आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान असेल तर आपली रांगोळी मॅट आहे तर ती खूप सुंदर दिसणार आहे आणि ही तुम्ही रियूज करू शकता, पुन्हा पुन्हा वापरू शकता. आणि रांगोळीचं टेन्शन म्हटलं तर लहान मुलं किंवा आपल्या पायाने देखील रांगोळी पुसते, तर त्याच्यामुळे हे खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि ज्यांना वेळ नसतो रांगोळी काढण्यासाठी त्यांच्यासाठी देखील हा छान असा ऑप्शन आहे. तर इथे बघू शकताय फक्त हे 3 ते 4 राऊंडमध्ये आपला दुसरा राऊंड आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. आणि आता याला कट करून घेऊया. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे, जेव्हा आपण चिटकवतो तेव्हा व्यवस्थित हाताने त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे ते लोकर व्यवस्थित चिटकावी, आपलं जे रेक्झिन आहे तर त्याला व्यवस्थित लोकर चिटकावी. आणि लोकर कट करून झाल्यानंतर त्याला आपल्याला ग्लूगनने चिटकवून घ्यायचं आहे. स्पेशली त्याचं जे टोक आहे तर त्याला चिटकवून घ्यायचं व्यवस्थित, नाही तर ते नंतर तिथून पुढे उकलत जातं, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित त्या चिटकवून घ्यायचं आहे. तर मी चिटकवल्यानंतर तुम्ही बघू शकताय व्यवस्थित दाबून घेते. ग्लू गन जे आहे, ग्लू आहे तर तो लगेच फास्ट वाळतो, लगेच सुकतो, तो निघतो. त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं व्यवस्थित ज्या त्या वेळेस दाबून घ्यायचं आहे. पूर्ण जेव्हा आपली डिझाईन होईल तेव्हा आपल्याला दाबून घ्यायचं नाही, तेव्हा ती काही उपयोग होणार नाही त्याचा. आपल्याला जेव्हा आपण पॅक करतोय तर तेव्हाच आपल्याला जेव्हा राऊंड केला तेव्हाच आपल्याला ते व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चिटकावं आणि नंतर आपण त्याला वॉश जरी केलं तरी ते निघणार नाही. त्यामुळे तर ते बघू शकताय खूप सुंदर पद्धतीने खूप सुंदर अशी मॅट तयार होत आहे. हा जो आहे तर तो फेंट पिंक कलर आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला डार्क राणी कलर वापरायचा आहे. तर हे जे आहेत आपले 3 कलर झाले, आता चौथा कलर आपल्याला वापरायचा आहे याच्यामध्ये. तर चौथा कलर देखील याच्यामध्ये राऊंड करून घेतला, तुम्ही बघू शकता राणी कलर, याच्यामध्ये थोडासा रेड दिसत आहे परंतु हा राणी कलर आहे. तर 4 कलर आपले व्यवस्थित झालेत लावून. तर हे जी साईडची डिझाईन आहे तर त्याला आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे. तर इथे ही जे शेवटची डिझाईन आहे तर त्याच्यामध्ये मी 2 कलर वापरणार आहे. तर त्याच्यामधला हा पहिला कलर जो आहे तो रेड आहे आणि त्याच्यानंतर खूप छान रेडला ऑप्शन म्हणजेच आपला येलो कलर वापरणार आहे. तर येथे बघू शकताय सगळ्यात आधी मी बॉर्डर व्यवस्थित चिटकवून घेतली आणि त्याच्यानंतर आतमध्ये त्याला चिटकवून घेते. आतली डिझाईन जे आपला गोल आहे अर्धा तर तो व्यवस्थित चिटकवून घेते. आणि दुसऱ्या साईडला बघू शकताय पलीकडच्या राऊंडचा जो गोल आहे अर्धा तर त्याच्या अलीकडून मी व्यवस्थित ती लोकर जी आहे तर चिटकवून घेते. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तर तसंच तुम्ही बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे ही रांगोळी मॅट बनवायची आणि ट्रेंडिंगला असणारी पद्धत आहे ही.
तर हे पूर्ण लोकर बनवण्यासाठी मला दोन आपले जे स्टिक आहेत तर त्या लागलेल्या आहेत. एक स्टिक साधारणतः 10 ते 15 रुपयांना एक स्टिक भेटते. तर येथे मी दोन स्टिकचा यूज केलेला आहे आणि जे रेक्झिन होतं तर ते माझं घरचं होतं तर ते यूज केलेलं आहे. तुम्ही मग त्याच्यावरून ठरवू शकता की किती खर्चामध्ये ही लोकर आपली मॅट जी आहे तर ती तयार आहे. जर मार्केटमध्ये जर आपण ही घ्यायला गेलं तर साधारणतः आपल्याला 250 ते 300 रुपयांच्या दरम्यान ही मॅट भेटते. तर ही मॅट तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि तुम्ही स्वतः सुरुवात करत असाल तर तुम्ही अर्धा किलो लोकर देखील यूज करू शकता, म्हणजे कमी खर्चामध्ये होईल. लोकर तुमची 200 रुपयांपर्यंत जरी आली अर्धा किलो तर त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः 4 ते 5 मॅट होऊ शकतात आरामात. आणि एक मॅट तुम्ही 250 ते 300 रुपयांना सेल करू शकतात. म्हणजे तुम्ही ठरवा की याच्यामध्ये प्रॉफिट भरपूर आहे आणि नक्की तुम्ही बनवा किंवा तुमच्या स्वतःच्या घरी गौराईंसाठी, गणपतीसाठी, सणासुदीला देखील यूज करू शकता याचा. तर इथे कशी बनवते बघा मी, असं करून आपल्याला पूर्ण ही मॅट जी आहे तर ती कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथे चिटकवायची पद्धत बघा, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये चिटकवत आहे, एक साईडने व्यवस्थित एक साईड धरून चिटकवत आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर ही आपली जी मॅट आहे तर ती तयार होते. जेव्हा आपण सुरुवात करतो तर तेव्हा व्यवस्थित फिनिशिंगमध्येच करायचे आहे. जे त्याचे बॅकग्राऊंड आहे तर ते व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये जर आपला आकार बिघडला चिटकवताना तर ती आपली मॅट जी आहे तर ती व्यवस्थित दिसणार नाही आणि चिटकवताना आपल्याला दोन्ही लेयरच्या मध्ये गॅप सोडायचा नाहीये, एकदम चिटकून चिटकून आपल्याला लवकर चिटकवायचे आहे, म्हणजे पूर्ण ते व्यवस्थित छान असं कव्हर होईल. आणि अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला मॅट तयार करायचे आहे. आणि येथे तुम्ही बघू शकताय फायनल लुक याचा अतिशय सुंदर आहे. येथे एक पाकळी एक्स्ट्रा झाली होती तर त्याला मी बघू शकताय कशा पद्धतीने तयार केलेला आहे. आणि येथे याचा 2 in 1 use करू शकता. बघा मी पूर्ण मॅट बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता याचा वापर कसा करायचा ते.